Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती.
मंडळी, गणपती म्हटलं की लालबाग परळसारख्या भागात नाही आलं म्हणजे काय, तुम्ही गणपती अनुभवलाच नाही आहे. आणि तो जो माहोल असतो ना तो इथेच असतो. आणि आज मी आली आहे अभिनेत्री Prajakta Parab हिच्या आजोळी. अ, खरं तर मला खूप आनंद होतोय कारण का तिचं पूर्ण कुटुंब, पूर्ण नाही आहे अर्ध कुटुंब आहे, पण खूप छान वाटते कारण का गणपती बाप्पा म्हणजे कुटुंबाला एकत्र आणतो नेहमीच. आणि आज सहकुटुंब अ, आपण ही मुलाखत करतोय. खूप स्वागत सगळ्यांचं. कसे आहात?
मस्त मजेत.
मस्त मजेत.
आणि माहेरी आल्यावर कोणतीही मुलगी खुशच असते है ना, ते दिसतंय चेहऱ्यावर. आणि लालबाग परळसारख्या ठिकाणी तू वाढली आहेस आणि इथेच तुझं माहेरीही आहे, हे आजोळ आहे. काय फिलिंग आहे आणि बाप्पा किती स्पेशल आहे तुझ्यासाठी?
अ, बाप्पा कायमच स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण का लालबाग परळ म्हटल्यानंतर हे मूळ आहे. म्हणजे इकडचे वाईब्स तुम्हाला ह्या जगात कुठेच नाही मिळणार. म्हणजे एक कोकणातली वेगळी वाईब आहे आणि एक लालबागची वेगळी वाईब आहे गणपती म्हटल्यानंतर. सो इथे अ, माझ्या आजोळी आली आहे, जिथे मी लहानाची मोठी झाली आहे. म्हणजे आई अ, माझी वर्किंग असल्यामुळे मी माझ्या आजोबांकडेच अस असायचे. म्हणजे आजी आजोबांनी मला लहानाचं मोठं केलं. सो मी त्यांच्याकडेच असायचे आणि मी इथेच असायचे. तो आम आमची संपूर्ण फॅमिली म्हणजे माझे आई, माझे बाबा, अ, परत काका, मामा हे सगळे आत्ता बाहेर आहेत. आत्ता सगळे संध्याकाळी येतील एक एक जण. सो आम्ही हे घर एक एकोणीसशे एक्याऐंशी सालीपासून आपण गणपती बसवतो ना,
एक्याऐंशी वस एक्याऐंशी सेहेचाळीस वर्ष झाली.
सेहेचाळीस वर्ष, forty six वर्ष फोर्टी सिक्स इयर्स झाले, सेहेचाळीस वर्ष.
Forty six years.
आणि त्यापेक्षा पण जुनी अ, ही चाळ आहे. सो आम्ही गणपत शंभर वर्ष शंभर वर्ष एकंदरीत ही जुनी चाळ आहे.
शंभर वर्ष शंभर वर्ष.
म्हणजे असं ते म्हणतात की पुढच्या वर्षी तोडतो तोडतो, पण आम्हाला मस्त परिसर बाहेरचा <laughs> यूज करायला मिळतोय. आम्हाला गावी आल्याचा फील येतो. आम्ही खूप मजा करतो, तासन तास आरत्या करतो, खूप मजा करतो.
आणि इकडच्या बायका सगळ्या आहेत ना, त्या खूप आम्हाला हेल्प करतात कामामध्ये, नाचण्यामध्ये, सगळ्यामध्ये, आरत्यांमध्ये. ही माझी मुलगी, तिला पण तिच्या मैत्रिणी वगैरे सगळ्या ग्रुपने येतात, आम्हाला मदत करतात, आमच्याबरोबर आरत्या करतात, म्हणजे खूप एन्जॉयमेंट असते.
तिच्याकडे मी येईनच, पण सध्या आधी आपण आजी आजोबांना विचारूयात की नातीला इतकं लहानाचं मोठं केलं आणि आज ती मालिकेत दिसतेय, हे किती आनंददायी वाटतं, कारण का बाप्पा म्हणजे कलेची देवता आणि तिच्या अंगात ही कला दिली आहे त्याने. किती छान वाटतं ला- नातीला असं बघताना.
खूप आनंद होतो.
हो, आणि आम्ही आवडीने बघतो.
आज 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 माझं वय ब्याऐंशी आहे, हिचं ऐंशी आहे. हां, आणि खूप आता इथेच लहानाचा मोठा झालो. आता फक्त वीस पंचवीस वर्षे मी कोकणात रानबांबुळी म्हणून गाव आहे सिंधुदुर्ग, तिथे असतो. आता गणपतीसाठी खास इकडे आलो आहे.
आणि मालिका वगैरे बघताय, कसं वाटतंय काम तिचं?
हां, घरी आमचा टी व्ही आहे, सगळं हिची सगळ्या मालिका बघतो.
आवडीने बघतो आम्ही, आवडीने बघतो.
आणि सगळे जेव्हा म्हणतात की तुमची नात आम्हाला दिसते तेव्हा एक भारी वाटत असेल.
आम्ही सांगतो पण की आमची ही नात आहे, प्रत्येकाला आम्ही सांगतो.
पुरं गाव ओळख
आणि ती लोक पण आवडीने बघतात, सिंधुदुर्गातली सगळी बघतात.
आमच्या गावात सगळे बघतात तिची मालिका सगळे.
आणि तू मगाशी काहीतरी म्हणालीस की आजोबांच्या खिशातून असं काहीतरी आहे ना,
<laughs> म्हणजे अ, अ, प्रत्येकजण खाऊसाठी आपण मागतो ना की खाऊ हवंय, तर शाळेतून आलो किंवा शाळेत चाललो असो की आजोबा ना माझे हे शर्ट आता फॉर्मॅलिटी म्हणून त्यांनी घातलंय, पण आजोबा माझे एक व्हाईट कलरची अशी बनियान घालतात आणि तिथे एक खिसा असतो, त्या खिशातनं पैसे काढून ते देतात <laughs>
गॅजेट काढल्यासारखं पैसे.
हातात. आणि आणि सो ते एक पॉकेट आहे, ते भरलेलं असतं, ते आम्हाला माहिती आहे की जर खाऊला पैसे पाहिजे, त्याला पाहिजेत की आजोबा पैसे, की मग आजोबा काढून देतात.
डोरेमॉनचा पॉकेट आत्ताही देतात ते. एवढे मोठे झाले तरी आम्हाला
आताही देतात.
सगळं हिलाच दिलंय.
सगळ्यांना देतात, सगळ्यांना देतात.
नाही देतात.
कोणीही त्यांना विचारलं ना की आता पाहिजेत म्हणून, त्यांच्याकडे भले एकशे पाच असले तरी शंभर काढून देतात ते आम्हाला.
आता दुपारी दिले तिला. आता विचारलं मगाशी तिला, काय पाहिजे काय तुला, हात खिशात घातला तर ही बोलली नको बोलली.
आता म्हणजे आता दीदी म्हणतेस की ताई म्हणतेस, काय म्हणतेस? ताई ना. आता ही पण मालिकेत काम करते आणि तू पण जॉब करतेस I guess. तर तुमची तुमचं हे बॉन्डिंग कसं आहे आणि कझिन्स एकत्र येतात बाप्पा आल्यावर, ती तो एक माहोल कसा असतो आणि किती वेट करत असता तुम्ही की आता गणपती कधी येणार, हा ह्याचा वेट किती करता?
खूप असतो ॲक्च्युली. आमच्या इथे सगळेच खूप हेल्पफुल आहेत आणि सगळ्या फ्रेंड्सला पण आमच्या घरी बसतो म्हणजे त्यांचं असं आहे की आमचाच गणपती आहे. तर ताई आली की तिचे चार वेगळ्या आरत्या असतात, तर असतं की ती कधी येते की आपण ती आरती गाऊया, कारण तिलाच त्या येतात आणि तिच्याकडेच तसं स्क्रीनशॉट वगैरे असं असतो. तर तिच्यात ती मग ते आणि मग ते रील्स वगैरे बनवा, परत मंगळागौर खेळा, आम्ही फुल जागरण वगैरे करतो. मग ते असा वेगळाच माहोल असतो आणि चाळ असल्यामुळे सगळीच आपल्यासारखं येतात की आपलंच घर आहे, आपलाच गणपती आहे, तेवढेच हेल्पने. आणि ती आली की मग ते अजून असतं की वेगळी आरत्या, चार वेगळ्या मोठ्या मोठ्या, आणि मग तसंच सगळं.
आणि असं पहिले म्हणायचे की जेव्हा आपली मुलं होतील म्हणजे आपली जनरेशन, त्यांना ह्या चाळ सिस्टम नको आहे, पण असं नाही आहे, आपल्याला चाळच हवी आहे, है ना?
ॲक्च्युली कारण काय ना, मला माहीत नाही की पुढच्या पिढीला आपले सणवार कळतील नाही कळतील, कारण जी मजा आम्ही केली आहे तर मला आता वाटत नाही की आत्ताची पिढी ते अनुभवते. कारण मी आता शिफ्ट झाल्यानंतर, म्हणजे एकंदरीत सगळं शिफ्टिंग झाल्यानंतर, आता इवन सासरी गेल्यानंतर बाजूचा दरवाजा बंद असतो की आपण जातो गप्प, फक्त हे
काय चालू आहे काहीच
हां, बरोबर.
काहीच कळत नाही की काय सुरू आहे आपल्याला. सो इथे आल्यानंतर असं वाटत नाही. आता ह्या संपूर्ण बिल्डिंगमध्ये म्हणजे संपूर्ण चाळीमध्ये दोनच घरात गणपती आहेत, एक इकडे आणि एक शेजारी माझ्या मामांच्या घरी एक गणपती आहे. तर हे दोनच गणपती आहेत, पण अख्ख्या सा बिल्डिंगमध्ये असं त्यांना वाटलं की तो त्यांचा गणपती आहे. हा असं नाही आहे की हा तुमचा गणपती आहे. सो सगळेजण आपापलं काय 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 घेऊन येणार, करणार, आरत्या करणार. सो ती एक वेगळीच मजा आहे की आपुलकीने करताना की हे आमचा आमचा आहे. सो हे एक मजा आहे.
आणि आपण कुठेही जाऊ, आपण जरी ते कॅरी फॉरवर्ड केलं तरी समोरचा कसा रिसीव्ह करतोय हे आपल्याला माहीत नसतं, बरोबर. आणि कोकणातले आपण सगळे आहोत, म्हणजे मी पण कोकणातलीच आहे, तर
आणि कोकणातले कोकणातले पदार्थ पण वेगळे वेगळे असतात. सहा दिवस आम्ही वेगळे वेगळे प पदार्थ करत असतो आणि त्यामुळे त्या सगळ्या लोकांना खूप आवडतात.
ते आज काय आहे डिश आज?
येतातच. आज काय आहे? आज कोणती डिश आहे? उद्या कोणती आहे?
आणि ताई तर म्हणजे सुगरणच आहे,
हं.
हो हो, तिला
तिच्या हातचं
हो, हो.
तर सगळं येतं.
तुला काय आवडतं जास्त?
तिचं एक चॉपर राईस बनवते ते.
आणलंय का
हा, तर तिच्या घरी गेलो ना आम्ही की नेहमी काहीतरी वेगळं वेगळंच असतं, कारण तिने हॉटेल मॅनेजमेंट केलं तर ती अशी पूर्ण जेव्हा जेवण देते ना तेव्हा ती प्रॉपर असं ते प्लॅटर सजवून दिलेला असतो की डाळ भात पापड लोणचं अजून काय काय गोड पदार्थ. आणि ती घरी जरी ऑफ म्हणजे तिचं जे सगळे शूट वगैरे झाले असले तरी तिला पाहिजे असतं की मीच जेवण बनवणार, की माझ्या हातचंच तिला आम्हाला खायला घ्यायला आवडतं, तर तेच असतं.
गुण घेशील का ताईमध्ये?
मला ऑनेस्टली काही जास्त येत नाही बनवता, तर मी जेवढं जमतं जसं जसं हळूहळू पुरणपोळी मोदक वगैरे.
नाही, पण आम्ही फॉर अ चेंज, मला जरा शॉक होता, कल्चरल शॉक होता हा माझ्यासाठी की फॉर अ चेंज चिंग आम्ही तिला, तिचं नाव श्रुती आहे पण आम्ही तिला चिंगू म्हणतो कारण तिचे पप्पा तिला चिंगू म्हणायचे, जे आता नाही आहेत, म्हणजे अर्थात माझा मामा.
घरचे जसे नाही, अख्खी बिल्डिंग सहा ते सहा कोणालाही विचारा, मला माझं त्यांना नावच माहिती नाही.
आज ना ते चिंगू म्हणून तिने आज मोदक बनवले,
हा
ट्राय केला आणि उत्तम बनवला मोदक. सो ती अप्रूव्ड आणि ती करू शकते जेवण.
येस, पण जेव्हा म्हणजे घरात आहे ना कोणतरी असं छान, म्हणजे जसं माझ्या फॅमिलीमध्ये मी मोठी आहे, तर लहानांना नेहमी प्रेशर असतो की आता ताईने असं केलं तर आपल्याला पण काहीतरी प्रूव्ह करायचं आहे. पण एक काय चांगलं गुण तू घेशील किंवा एक रोल मॉडेल म्हणून आपण बघतो ना, ताईला तू असं बघतेस का?
हा म्हणजे आता तिला ती सगळं मॅनेज करून तसं बघायला गेलं तर अजून शूट वगैरे मधून ऑलरेडी थर्टीन वाजता वगैरे त्यांचा कधी कधी शूट असतो की एव्हरीडे आपल्याला जमत पण नाही घरचं बघायला. पण तिचं असतं की तुम्ही थोडंसं करून ठेवा, बाकी फोडणी बिडणी तर मीच देणार, घरच्यांना जेवण तर माझ्याच हातचं भेटलं पाहिजे. आणि मग तिला फॅमिली पण तिला खूप आवडतं की ज- आता गणपतीतच ती खूप जास्त, आता तरी ती आता ह्याच्यात आहे शूट वगैरे, ती लहानपणापासून ती साडी तिला असं होतं की मला फुल सजायचं आहे, फुल सजायचं आहे, मला गणपती येत आहेत माझ्या घरी, तर ती अशी खूप एक्सायटेड असते फेस्टिवल म्हटलं की. तर मग ते पण एक आहे की आपण पण तेवढं एक्साइटमेंट सगळे असले की आपण जे देतो अशी जी वाईब येते आपल्याला की हा आपण पण तेवढंच मग एन्जॉय करू, तर मग तो एक ऑरा येतो आपल्यावर बा साईडला की एक पॉझिटिव्ह की हा आता गणपती ॲक्च्युली आलेत तसा. <laughs> सो ते एक आहे की आपण पण दुसरीकडे गेलो की तोच ऑरा घेऊन जाऊ की सेलिब्रेशन वाला थोडा.
येस, पण आता असं फ्लेक्स करतेस की ताई आता सेलिब्रिटी आहे किंवा असं मैत्रिणी वगैरे विचारतात अरे मला फोटो हवा आहे वगैरे?
सगळे गणपतीत आले ना की त्यांचं असतं की तिला बोलवा.
मला सुद्धा द- तिच्याबरोबर एक फोटो काढायचा होता, पण तिच्या घरी काढायचा होता, पण मला तो चान्स मिळाला नाही. ते बॅड लक माझं.
आता बघ, आता मामी बोलली आहे बाप्पा समोर, आता ते तुला विश पूर्ण करावी लागेल.
अगं नाही, इथे फोटो काढला. अरे त्यांचा त्यांचा काय गोंधळ झाला मला माहित नाही. फोन माझा एकीकडे, मला फोन नाही केला बरं, तर तिकडे आली आणि तिला माहीतच नाही की नेमकं काय म्हणजे कुठे यायचं.
नाही नाही नाही, तिला पत्ता नाही दिला.
बरं हिने पण सांगितलं नाही तिला, हिच्या अंगात मस्ती आहे, confusion झालं तिला.
थोडं confusion next year, next year दोन्ही दिवस झाले.
तिला घरी येऊन फोटो काढायचा होता, जो म्हणजे मी इकडे
तुझ्या बाप्पाचा सासरचा.
हा हा
ओके,
सासरच्या बाप्पाला, सासर
नाही नाही, हिच्यासोबत बाप्पासोबत काढायचा होता. नाही,
आता कर.
इथे नाही पाहिजे तिला, इधर मैं आई, मेरे की हिम्मत नहीं है.
तिच्या घरी.
व्हीएफएक्स करू ना आपण मागे.
मला सगळ्या माझ्या क्लासमेट्स वगैरे आहेत, त्यांना पाठवायचा होता. हा
सो माझ्यापेक्षा म्हणजे जसं तू बोलले ना फ्लॉन्ट करतात, तर ते हिच्या माहेरची लोक आले किंवा हिचे फ्रेंड्स आले की मग ते विचारतात की अरे काय करते ती किंवा काय, त्यांना काहीतरी जाणून घ्यायचं होतं. तर कालच तिच्या कोणतरी आलं,
हा,
हा, भावाचा मुलगा,
तर मी म्हटलं मी जाऊन येते पटकन घरी. म्हणजे जसं मी सांगितलं की माझं घर इथेच आहे अगदीच, माहेर आणि आजोळ असं बाजूबाजूला जवळ आहे. मी म्हटलं जाऊन येते लगेच. मी बाहेर गेली, घरी पोचली आणि अशी पडली, तोपर्यंत फोन आला, अगं ऐक ना, ते त्याला ना तुझ्याशी बोलायचं होतं. मग मी म्हटलं मगासपासून मी तिथे बसली होती अगं.
नाही, तो मुलगा बोलतो,
तो आला
तो भावाचा मुलगा
तो आता डॉक्टरचा कोर्स घेतोय ना, तो म्हणतो त्या ताईशी मला काहीतरी
भावाचा मुलगा.
बोलाय म्हणजे तिचं शूट कसं असतो, काय करते, कसं करते,
बोलायचं आहे.
सो असं
त्याच्यामध्ये इंटरेस्ट होता.
ऐकूनच दमशील त्याला बोलायचं, आम्ही करून दमतोय इकडे.
हा, ती एक्साइटमेंट होती त्याची, पण चान्स मिळालाच नाही.
असं असतं.
तो गेला ऍक्च्युली, तो थांबला तर थोडं ऑकवर्ड झाला असेल स्टार्टिंगला, नंतर ती गेल्यावर तो बोलतोय.
तो तो ऑकवर्ड झाला आणि मग तो नंतर मी गेल्यानंतर बोलला तिला की असं असं करायचं होतं.
मला बोलायचं होतं तुझ्याबरोबर.
तर मी म्हटलं ठीक आहे, नेक्स्ट टाइम बोलूया, नाही तर त्याला घरी बोलव म्हटलं.
येस, पण खूप भारी वाटते कारण का मला असं वाटतच नाही की म्हणजे मामीसुद्धा आपल्या आईसारखंच प्रेम करते आणि इथे आल्यावरती वाईब असतेच. सो असेच तुम्ही एकत्र राहा आणि आता अनेक वर्ष आता जोपर्यंत ही चाळ आहे ते साजरा करायचा आपण नेहमीच प्रयत्न करू. So thank you so much, तुम्ही तुम्ही सगळे या इंटरव्ह्यूमध्ये जॉईन झालात आणि या निमित्ताने पहिल्यांदा तुझ्या आजोबा आजीची
हो अगदीच, कारण का म्हणजे एकंदरीत माझं लहानपण हे इथूनच सुरू झालं. म्हणजे मा आईने जरी मला जन्म जरी दिला असला, म्हणजे आई वडिलांकडे होतेच मी, पण मी माझा ज म्हणजे मी पूर्ण वेळ ह्यांच्याकडेच होते आणि एक जवळ हो मी हो आणि एकंदरीत सातवीपर्यंत तरी मला माझे आजोबा भरवत होते.
महाराष्ट्रातले सगळे तीर्थ तिला फिरवले आहेत, तिरुपतीपर्यंत.
तो मी हे सांगू शकते की I was a first child and I was a blessed child in that terms की माझे खूप लाड झाले भयंकर. म्हणजे ही जी तुम्हाला ही जी चाळ दिसते आणि ही ह्या जो पॅसेज दिसतोय त्याच्यामध्ये एक माझी लाल कलरची जी आता मॉलमध्ये फोर व्हीलर माहिती आहे तुला, जे घेऊन छोटी, मी ती इथे फिरवायची त्यावेळेला एकोणीसशे ब्याण्णव साली.
मामांनी पण.
सो माझे खूप लाड झाले.
खूप म्हणजे आमच्या घरात मुलंच नव्हती ना, म्हणून त्याची लाड व्हायची.
तेव्हा जेव्हा तू झालीस तेव्हा.
आणि छोटी होती एकदम, नाजूक होती, <laughs> नाजूक होती ना, मग आम्ही तिला कोणाला द्यायचोच नाही तिला <laughs> कोणाकडे.
येस, डॉल.
सो आणि अ- असंच जसं इथे आहे तसं आपल्या शेजारी पण अ, काकांकडे जाऊन एकदा बघून येऊया बाप्पाचा.
येस, बाप्पाचा आपण व्हिज्युअल्स दाखवूया कसा आहे. अ, माहेरच्या म्हणजे असा मला असं वाटतं थोड्या वेळाने अख्खं लालबाग फिरवेल, पण इथेच थांबूया आपण.
नाही. हो हो.
Yes, thank you so much तुम्हा सगळ्यांना आणि पुन्हा भेटूच आपण, काही काही छान छान निमित्त येतीलच. तत्पूर्वी गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय.
मोरया, गौरी माते की जय.